हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आषाढी एकादशी. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. फराळ वगैरे झालंय, साधारणतः 12-12:30 झालेत आणि उपवासाच्या दिवशी तर खूप लवकर भूक लागते. मला तर अनुभव आहे, तुम्हाला आहे तर नक्की सांगा. तर आता येतोय कुकरचा आवाज आणि आता आमची तर खिचडी झाली आहे, पण आता मला आज बनवायचा टिफिन. टिफिनला काही खिचडी आहे आणि एका जणाचा टिफिनसुद्धा आहे, म्हणजे चपाती भाजी वगैरे प्रॉपर. तर वरण भात लावलाय, चपातीचं पीठ मळलंय, फक्त एक जणाचा टिफिन द्यायचा आहे. आता काय द्यावं, सकाळपासून एकदम रिलॅक्स होते मी. खरं तर आज संडे आहे म्हटलं, त्यांचं बंद आहे म्हटल्यावर आज मला टिफिन नाही, पण संडे असून सुद्धा ते आले आहेत आणि मला तर टिफिन द्यावाच लागणार आहे. तर टिफिन देत आहे मी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये. मी तुम्हाला म्हटलं होतं का मी सांगेन तुम्हाला. आणि आज संडे आहे पण तरीसुद्धा ते ऑडिट असल्या कारणाने, त्यांचं काम असल्यामुळे ते आलेत. आणि खिचडी जी आहे ती जवळजवळ 6 जणांची मला द्यायची आहे आणि एक टिफिन द्यायचा आहे. तर टिफिनसाठी वरण भात लावला आहे आणि थोडंसं एवढं एवढंसंच पीठ मळलंय, मी दाखवते. आणि बटाटेसुद्धा बॉईल करून घेतलेत, हे बघा. तर मी आता बटाट्याची भाजीच देणार आहे आणि आज एक भाजी, चपाती आणि वरण भात असंच देणार आहे, कारण सुकी भाजी त्यांच्या एकट्यांपुरती करत नाही बसणार आहे आज. तर चला आता दाखवते मी काय काय तयारी केली आहे. तर हे बटाटे जे आहेत ते उकडून घेतले आहेत, अगदी छोटे छोटे बेबी पोटॅटोज आहेत ते. आणि त्यानंतर अगदी थोडंसं पीठ मळलेलं आहे मी इथे, एक 2-3 छोट्या छोट्या चपात्या होतील किंवा फुलके होतील. आणि इकडे बनवलेली आहे, सॉरी इकडे भिजत टाकलाय मी साबुदाणा, त्यांना मला खिचडी बनवून द्यायची आहे. आणि इकडे आमची थोडीशी खिचडी आणि शेंगदाण्याचे झिरकं थोडं रेडी आहे आणि ह्यामध्ये थोडासा साबुदाणा आहे. तर चला आता आज एकदम रिलॅक्स होते आणि खरं तर माझं काम आहे, माझं थोडंसं डॉक्टरकडे ट्रीटमेंट चालू आहे, पण आता या टिफिनमुळे मला जाता येईना आणि त्यांचा मला कॉलवर कॉल चालू आहे. कसली आहे तर दाताचं रूट कॅनल केले आणि कॅप बसवायची राहिली आहे, म्हणजे फायनलवरती आले, पण या टिफिनमुळे मला घराच्या बाहेर पडताच येईना, कारण 2-2:30 वाजता त्यांना टिफिन लागतो आणि 2-2:30ला टिफिन गेल्याच्या नंतर, 2ला गेल्याच्या नंतर 2:30 2:45 पर्यंत त्यांचे रिटर्न येतात टिफिन, म्हणजे ताट वगैरे. मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की तसंच देतात. मग ते पुन्हा खरकटं वगैरे सगळं काढायचं, पुन्हा घासायचं, त्याच्यामुळे मला घरातून कुठे जाताच नाही येते आणि मला ती ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं आहे. तर आज बघूयात, आज जर जमलं तर जाणार आहे आणि गेले तर थोडक्यात शेअरसुद्धा करेन. चला आता टिफिन आवरून घेते, 12:30 वाजले जवळपास आणि 2 वाजता तर द्यायचे खिचडी आणि टिफिन, 6 जणांची खिचडी. त्याचसोबत मी साबुदाण्याचा चिवडासुद्धा बनवला आहे आणि त्याची शॉर्ट रील मी शेअर केलेली आहे. आणि खिचडी साबुदाण्याचा चिवडा, त्यानंतर पापड वगैरे तळलेत, बटाट्याचा किस वगैरे ते तर देईलच. तर चला आता पटपट सुरुवात करते. फक्त एका जणाचा मला टिफिन सांगितला आणि 6 जणांची खिचडी. तर मी एवढंही मॅडमला म्हटलं की तुम्ही खिचडीत ॲडजस्ट करा, तर म्हणे शक्य नाही. मग एकट्यापुरती बटाट्याची पातळ भाजी, वरण, त्याच्यानंतर भात, चपाती आणि सॅलड या पद्धतीचं केलं. आणि ही बनवली आहे मी साधारणतः 6 जणांसाठी खिचडी. खिचडी, झिरकं, साबुदाण्याचा चिवडा आणि पापड्या हे सगळं मी त्यांना देणार आहे. तर बघूयात आता कसं भरून देते, कारण डब्बेही इतके मोठे नाही आहेत. तर बघत राहा व्हिडिओ कंटिन्यू. टिफिन वगैरे झालेत आणि इकडे बघू शकता सगळे रेडी करून ठेवलेत. आणि चला आता हे देऊ आपण. इथे खिचडी दिली आहे, ही पण एक छोटा डब्बा भरून दिली आहे, म्हणजे पुरली पाहिजे. आता कसं असतं आपल्याला कुणाच्या पोटाचा अंदाज नाही येत. इथे मी हे झिरकं दिले बरंच आणि त्यानंतर या पापड्या दिल्यात. आणि जो <laughs> चिवडा केला आपण, हे बघा, तर याच्यात थोड्याशा मुंग्या झाल्या, त्याच्यामुळे चिवडा नाही देत त्यांना. आणि हा एक व्हेज टिफिन आहे इकडे बाजूला. आणि बरेच 5-6 ताटं, चमचे पुन्हा त्यांना घेण्यासाठी हे सर्वच दिलेलं आहे. आणि या ज्या पापड्या वगैरे तळल्यात आपण, साबुदाण्याच्या पापड्या, वेफर्स, चकली, त्यानंतर ह्या दुसऱ्या बटाट्याच्या पापड्या सगळं दिलेलं आहे, किस आहे. तर आता हे सगळं रेडी झालंय. तर तुम्हाला म्हटलं की मी जाणार आहे बाहेर, गेली पण तिकडनं काही शूट झालंच नाही. आणि तशी म्हटलं तर बाहेर जास्त शूटची सवय नाही आहे, त्याच्यामुळे मग काही शूट नाही केलं. आणि वरद अभ्यास करतोय, तिकडनं आले आणि भूक लागली होती वरदला खूप, तर घाईघाईत मग साबुदाणा वडा केला, कारण मी बटाटे वगैरे शिजवून ठेवले होते थोडे जास्त, साबुदाणाही भिजवलेला होता. वरदची एक्झाम आली आहे 14 तारखेपासून, 14लाच आहे ना, तर टेस्ट एक्झाम आहेत आता, आणि त्याच्यामुळे मग तोही अभ्यास करतोय. साबुदाणा वडा केला, त्याने खाल्लंय, मी पण थोडंसं खाऊन घेतलं. खिचडी होती थोडीशी, अजूनही आहे. आता कसं असतं या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी आपल्याकडे भरपूर साबुदाणा वगैरे होतो, त्याच्यामुळे मग थोडंफार शिल्लक राहतं. तर थोडी खिचडी आहे आणि थोडं वड्याचं पीठ राहिले शिल्लक. आता अहो येतील त्यांना बनवून देईल, थोडंफार तुमच्याशी शूट म्हणजे शेअरही करेल. उशीर झाला मला तिकडनं यायला आणि रूट कॅनल केलं होतं, दाताची कॅप बसवली, हे बघा इथं साईडला दिसते. काय झालं, एक 15 वर्षांपूर्वी दीदी लहान होती, 15-16 वर्ष झाले, तेव्हा मी रूट कॅनल केलं होतं. आणि तर त्याच्यानंतर 15 वर्ष काहीच झालं नाही. आणि 15 वर्षानंतर मला म्हणजे काहीतरी खाताना जी कॅप आहे तर ती निघून आली आणि नंतर म्हटलं जाईल जाईल, ती कॅपही मी जपून ठेवली होती, तर जाणं झालं नाही डॉक्टरांकडे. आणि नंतर मग जे आत सिमेंट वगैरे असतं तेही निघून गेलं आणि नंतर मग तसंच राहिलं. आणि नंतर मग दीदीचं दाताचं दुखणं तयार झालं. मग तिला आता हॉस्टेलला नेऊन सोडायचं म्हटल्यावर तिचं रूट कॅनल म्हणजे तिला री रूट कॅनल केलं. आता जस्ट 10thला केलं होतं, पुन्हा तिचं रूट कॅनल करायला लागलं. आणि एक रूट कॅनल करायचं म्हटलं तर 5,000च्या पुढे खर्च असतो, म्हणून मग तिचं पहिलं आधी करून घेतलं. आणि मलाही तशा मधून मधून खूप वेदना व्हायच्या रात्रीचं वगैरे, आणि दाताचं दुखणं कधी रात्रीचं जास्त दुखतं, त्याच्यामुळे मग हा त्रास मला सुरूच होता. त्याच्यामुळे मग आज मी म्हणजे ठरवलं की मनाशी आता आपण आपलंही करून घेऊ, आपण स्वतःकडे लक्ष नाही दिलं तर मग काहीच उपयोग नाही त्याच्यामुळे, आणि आपण फिट राहिलो तर सगळ्या गोष्टी आहेत. तर त्याच्यामुळे मग मीही माझं रूट कॅनल करून घेतलं आणि फायनली कॅब बसवायची होती म्हणून मग मी आज गेली. आणि मला ह्या टिफिनमुळे जाता येत नव्हतं, कारण 2:30-3पर्यंत त्यांची टिफिन रिटर्न येईपर्यंत मला घरातून हलता येत नाही आणि केकही असतात त्याच्यामुळे. तर चला आता थोडेफार साबुदाणा वडे करेन तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेन. इथे मी साबुदाणा वडे जे आहेत तर ते करून घेतले आहेत आणि म्हटलं मग तळता येतील. तर 2 शिल्लक आहेत पहिले, पण आता हे नाही, मी त्यांना गरम गरम करून देणार आहे. छान झाले होते साबुदाणा वडे खूप. आणि एकादशी आणि दुप्पट खाशी खरं तर असंच होतं. तिकडनं आले आळेफाट्यावरून आणि मग साबुदाणा वडे वगैरे करून थकल्यासारखं झालं, तिकडं काही शूट करणं झालं नाही. तर छान असे वडे झाले होते. आता वड्याची रेसिपी काय आहे तुम्ही विचारू नका, कारण मी काही शूट केलेलं नव्हतं. तर 5-6 वडे मी ॲट अ टाईम टाकले होते, पण ते एकमेकांना थोडेसे चिटकले होते, पण हरकत नाही, तळून झाले की ते बरोबर एकमेका अलग होतात म्हणजे. आणि छान असे क्रिस्पी एकदम सुंदर असे वडे झाले होते. गोल्डन होईपर्यंत तळायचेत, खूप लाल करायचे नाहीत आणि मीडियम गॅसवरती वडे तळायचे. तर बघू शकता किती सुंदर आणि क्रिस्पी असे वडे चवीलाही अप्रतिम झाले होते. त्यात काहीच नाही, बटाटा कुस्करून टाकायचा आहे, हिरवी मिरची शेंगदाणे कुस्करायचे आणि चवीनुसार मीठ, बस. आहोंना ताट रेडी करून देते. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आहोंना ताट दिलं आणि दुसरी बॅच पुन्हा एकदा तळायला घेतली. तर चला भेटूयात उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.